श्री गणेशाय नमः. सीताफळ झाड बघा किती खाली आले. सीताफळ काढताना ओढून ओढून एकदम खाली झाड आले, सगळं झाड झाड असं पसरले. ते झाडाचं खोड कुठंच दिसत नाही. तर चिमण्या इथे भरपूर चिव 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 करतात, तर त्यांच्यासाठी पहिला तांदूळ टाकून घेते, म्हणजे मग बाकीच्या कामाला लागायला बरं. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे बघा शुक्रवार आणि उद्या आहे रक्षाबंधन. तर आजच रक्षाबंधनची थोडीफार तयारी करून ठेवायची आहे संध्याकाळी. माझा तर काही भाऊ नाही आहे, पण मुली राखी बांधतात मानसला, आणि माझा मावस भाऊ आहे तो येतो, मला सख्खा भाऊ नाही आहे. आम्ही बहिणी बहिणीच आहोत, त्यामुळे थोडं वाईट वाटतं, कारण सगळ्यांच्या घरामध्ये काहीतरी काहीतरी मेजवानी बनत असते आजच्या दिवशी, सुट्टी वगैरे घेऊन जर कामाला जात असतील लेडीज तर. पण माझं काही नाही, फक्त आवरायचं आणि जायचं, रोजचं स्वयंपाक बनवायचा. कारण हे आणि मुलं देखील जातात त्यांच्या आत्तीकडे, हे राखी बांधून घ्यायला जातात, मग त्यावेळी मुलं पण त्यांच्यासोबत जातात. आणि पौर्णिमा असते त्या दिवशी आईंचा देखील उपवास असतो, मग स्वतःपुरतं काय बनवायचं, भाजी भाकरी वगैरे बनवायचं, सकाळी नाश्त्याला सगळ्यांसाठी काहीतरी बनवायचं, हे असं रुटीन असतं. पण खूपच वाईट वाटतं सगळ्यांच्या घरात सण आणि आपल्या घरामध्ये काहीच नाही, कोणच येणार नाही. कारण जो मावस भाऊ आहे त्याला देखील बहिणी नाहीत, त्यामुळे त्याला देखील बऱ्याच जण बोलवतात. आपला भाऊ असला की आपण फक्त एकच भावाकडनं राखी बांधून घेतो, पण नसेल तर मग सगळेजण बोलवतात आणि सगळ्यांच्याकडे मग जावं लागतं. त्यामुळे तो देखील काही जेवायला वगैरे येत नाही. आणि शक्यतो बऱ्याचदा मीच जाते तिकडं राखी बांधायला मावशीच्या घरी, कारण माझा अज अजून एक मोठा मावस भाऊ होता, तो वारला आहे, त्यामुळे त्याच्या फोटोलासुद्धा राखी बांधायची असते. त्यामुळे त्याला राखी बांधण्यासाठी आणि त्यालासुद्धा दोघांना पण होईल म्हणून मीच जाते घरी. मानस बघा बिस्किट आणलाय बिस्किट खायला, आणि प्रणोती बघा हिच्या मैत्रिणी नुसतं खात्याच म्हणतात आणि बिस्किट खायत बसल्या.
माझं कोण कोण बघतच नाही.
मान अजून अजून आपलं चॅनल लहान आहे, मग जरासं मोठं झालं तुझं मित्र बघणार नाही की नाही, अजून माहीत नाही त्यांना. आम्ही कसं सांगायचंच नाही आपण स्वतःहून त्यांना, आपण सांगायचं नसते कधी त्यांना, स्वतःहून माहिती होईल त्यावेळी होईल.
मी सांगितलंच नाही कोणाला. तिनं सांगितल्या.
ती सांग, तिच्या मैत्रिणी बघते, तिच्या मैत्रिणींना आवडते जेवण तेच बनवते ना.
दाखव का तिला, तिला दाखव तिला.
बघा गौरीच्या मैत्रिणीनो.
बघा ती कसं चहा प्याल्या.
तर इथे मी मेथीची भाजी फोडणी टाकले. तर आता इथे बघा खवा किती आहे हा मोजून घेते, म्हणजे मी हा खवा खिरीसाठी आणला होता. तर आता जो शिल्लक राहिलेला आहे त्याचं मी गुलाबजामुन बनवायचं म्हणायला लागले, तर बघू. हा खवा असं मोजून घेण्याचं कारण म्हणजे आपल्याला त्यानुसार पिट्टी देखील घालावी लागते ह्याच्यामध्ये. तर गव्हाचं पीठ देखील चालतं, पण मी पिट्टी घालणार आहे कारण आता आहे पिट्टी. तर एक वाटी हा खवा झालेला आहे, तर ह्या वाटीतच मी पिट्टी घेणार आहे.
तर इतकी वाटीभर पिठ्ठी घेतलेली आहे. पहिला खवा मळून घेते आणि मग लागल तसं पिठ्ठी घालणार आहे. तर पिठ्ठी एकदम घालायची नाही, थोडी थोडी घालायची, म्हणजे कसं होतं आपल्याला किती लागतं ते अंदाज कळतो. आणखीन एक यामध्ये पदार्थ टाकायचा आहे. तर बघा अर्धा चमचा यामध्ये बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे मळून घ्यायचं. तर मला वाटते आता इतकीच आपल्याला पिठ्ठी बास होणार आहे, कारण पाववाटी पिठ्ठी ही एक वाटीतली शिल्लक राहिली. तर आता हे पीठ बऱ्यापैकी आपलं घट्ट झालेलं आहे. आता हे थोडं मळून घ्यायचं. तर आता हे आपलं पीठ व्यवस्थित सगळं मळून झालेलं आहे. तर आता इथं मी गॅसवरती पातेलं ठेवले, त्यामध्ये बनवून घेणार आहे साखरेचा पाक. त्या तर इथे साखर बघा, एक वाटी खवा आहे, तर मी दीड वाटी साखर घेणार आहे. आणि पाणी बघा, जितका खवा आहे त्याच्यापेक्षा थोडंसं कमी, म्हणजे एक वाटीला पण थोडं कमी पाणी घेतलेलं आहे. तर इथे भाजी देखील आपली शिजलेली आहे, तर अगदी थोडीशीच भाजी बनवली.
तर बघा गॅस कट्ट्यावरती बराच पसारा झालेला आहे, त्यामुळे सगळा पसारा पहिला काढून घेते आणि गॅस कट्टा थोडा थोडा पुसून घेते. म्हणजे आपण जे गुलाबजामुनसाठी पीठ मळून ठेवले त्याचे गोळे देखील आता बनवायचे आहेत.
इथे बघा पाक तयार होईपर्यंत गुलाबजामुनचे आपण गोळे बनवून घेऊया. तर थोडे छोटे छोटे गोळे बनवायचे, कारण तळल्यानंतर ते मग परत फुगून मोठे होतात. आणि गोळा थोडासा अगदी व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा, म्हणजे क्रॅक वगैरे काही होऊ नये. तर इथे बघा साखर सगळी विरघळली आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आणि यामध्ये मी पाच ते सहा वेलदोड्याची पूड करून यामध्ये टाकलेली होती.
तर आता इथे बघा तेलसुद्धा तापलेलं आहे. खूप काही तेल तापवायचं नाही, अगदी कोमटच करायचं आहे. हे पहा, जरासं एक पीठ टाकून बघायचं, त्याला थोडंसं बुडबुडे आल्या की यामध्ये गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहे. तर मी दोनच घाणे काढले, एका ह्याच्यात निम्मी गुलाबजामुन आणि एका ह्याच्यात निम्मी, असं दोनच वेळा मी तळून घेतले. तर गॅस अगदी बारीक करून तळायचा आहे. जर गॅस मोठा केला तर वरून गुलाबजामुन कडक होतात आणि आतमध्ये पीठ तसंच कच्चं राहतं, त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती गुलाबजामुन तळून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही गुलाबजामुनला किती छान असा कलर आलेला आहे आणि ह्या कलरवरतीच आपल्याला गुलाबजामुन काढायचे आहेत. खूप काळे असे करायचे नाहीत आणि हे आपल्याला कोमट पाकामध्ये टाकायचे आहेत. खूप गरमसुद्धा नाही, खूप गारसुद्धा नाही, अगदी कोमट पाकामध्ये आपल्याला गुलाबजामुन टाकून घ्यायचे आहे. तळ्या तळ्या लगेच टाकायचे आहेत पाकामध्ये, म्हणजे ते चांगले मुरतात. तर आता जे निम्मे राहिलेले गुलाबजामुन होते ते मी परत तेलामध्ये टाकून घेते तळण्यासाठी आणि हे निम्मे आहेत ते मी पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही किती छान असं कलरवर आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर हा आहे बघा दुसरा दिवस, तर रक्षाबंधनचा दिवस. मी आलेले आहे माझ्या मावशीकडे, माझ्या मावस भावाला राखी बांधण्यासाठी. तरी बघा त्यांचा स्वयंपाक वगैरे सगळं काम चालू आहे. तर मी काही इथे खूप वेळ थांबले नाही आणि मग लगेच घरी आले राखी बांधून. तर इथे बघा गौरी मानसला राखी बांधत आहे. तर खूप काही मी रक्षाबंधनचं शूट केलं नव्हतं, म्हणून मी दोन व्लॉग एकत्र केले, कालचा आणि आजचा जो गुलाबजामुनचा होता तो, कारण ते गुलाबजामुन आजच्यासाठीच वापरात येणार होते, कारण मग ते लगच्या लगेच काही मुरत नाहीत पाकात, तर रात्री करून ठेवले तर दुसऱ्या दिवशी ते उपयोगाला येतात, म्हणून मी कालच ते गुलाबजामुन करून ठेवले होते. तर बघा, आणि प्रतिज्ञाला राखी बांधण्यासाठी मानस जाणार आहे हॉस्टेलवर. त्यांचे बाबा आणि तो आमच्या नंदुबाईंच्याकडे जाणार आहेत राखी बांधून घेण्यासाठी. तसेच येता येता हॉस्टेलवर प्रतिज्ञाकडे सुद्धा जाऊन तिच्याकडून सुद्धा राखी बांधून घेऊन येणार आहे मानस. तर हा खूप मोठा ब्लॉग काही मी रक्षाबंधन शूट केला नाही, कारण माझा सख्खा भाऊ असता तो आला असता तर घरामध्ये सगळं गजबज असतं सणासारखं, मग मी स्वयंपाक वगैरे सगळा बनवलेला तुम्हाला दाखवला असता. तसं बघितलं तर आज आम्ही रक्षाबंधन दिवशी काय स्वयंपाक बनवलं नाही, कारण रात्रीचं गुलाबजामुन, मसाले भात हे सगळं जेवण तसंच होतं. आम्ही नाश्त्याला सगळेजण तेच खाल्लं आणि मानस आणि आहो जाणार होते नंदुबाईंच्याकडे, तर गौरी आणि मी शिळंच खाल्लं, बाकी काही स्वयंपाकच बनवला नाही. तर बघा,
बस बस मया बस.
तर इथे बघा भावाचं आणि बहिणीचं प्रेम कसं होतं चाललंय. तर व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.